हॅलो.
हॅलो.
हां, हॅलो.
निम निंबाळकर साहेब बोलतो सर, नमस्कार.
हो नमस्ते. मी एक मिनिटात कॉल करू दुसऱ्या कॉलवर.
नाही नाही, ऐका ना, एक एक मिनिट फक्त, एकच मिनिट. हॅलो.
हां हां.
म्हणलं त्या संपदा मुंडे न्याय द्या साहेब, तुमच्या ऑफिसमधून फोन होते.
काय म्हणतात? नाही नाही.
तुमच्या ऑफिसमधून तुम्ही अ, तुमच्या ऑफिसमधून फोन होते त्या ताईला, त्या पी एस आयला.
श- ह्या- नाही नाही, ह्या ह्या विषयात नव्हते, पण त्याला न्याय मिळणार शंभर टक्के, आम्ही बरोबर आहे.
हॅलो. न्याय नाही मिळाला साहेब, तुम्ही फटके खाणार.
काय म्हणताय?
न्याय नाही मिळाला तुम्ही फटके खाणार. कोणी तुम्ही मराठा. हॅलो.
हॅलो.
एस पी साहेब बोलतो सर, नमस्कार.
हां नम हां नमस्कार.
साहेबच बोलता ना दोषी साहेब?
हो, बोलतोय, बोला ना.
साहेब, काय झालं ते संपदा मुंडेच्या मर्डरमध्ये, सॉरी, ते आत्महत्येचा असा विषय आहे की त्यांनी ना, हॅलो,
हां.
त्यांनी सुरुवातीला जे आहे काही खंबे म्हणून खंबे म्हणून वाटतं ते डीवायएसपी, त्यांना ते लेटर दिलं होतं, पण त्यांनी त्या पोलिसांना वगैरे काही कारवाईच केली नाही.
ठीक आहे, बघतो मी बघतो मी ठीक आहे.
आ- आपण पहिले जालन्याला होता का?
हो हो चालेल, बघतो मी बघतो.
अरे तुम्ही तर त्याचे बी बाप आहे, मग आता काही खरं नाही त्यांचं. हॅलो.
ठीक आहे, बघतो.
काही न्याय भेटत नाही मग आता.
बघतो.
हॅलो. तुम्ही त्याच्यापेक्षा डेंजर बाबा, आता काय बोला. हॅलो.
बोला.
डीवायएसपी खंबे साहेब बोलतो ना सर?
हो, बोलतोय, बोला.
सर नमस्कार. काय नाही म्हटलं सर, ते आपला या विषय होता ते संपदा मुंडेबद्दल, तिने आपल्याकडे तक्रार दिली होती का?
हॅलो.
संपदा मुंडेने तुमच्याकडे तक्रार.